नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघू शकता, हा आपला जो आहे जुकनीचा प्लॉट आहे आणि ह्या आपल्या प्लॉटची लागण होऊन सर्वसाधारण आता दहा दिवस झालेले आहेत. तर दहा दिवस झाले आपण या प्लॉटमध्ये बियाची जुकुनीची लागण केलेली होती आणि या प्लॉटमध्ये मित्रांनो आपण चार दिवसाच्या पाठीमागे हे अशा प्रकारचे चिकट सापळे येतात, जे की पिवळे असतात आणि त्याचबरोबर हे अशा प्रकारचे निळे सुद्धा सापळे येतात. तर चार दिवसापूर्वी आपण आपल्या प्लॉटमध्ये हे चिकट सापळे लावले होते आणि तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, असे जबरदस्त असं तुम्ही जे आपलं कव्हरेज आहे कीटकांचं, या कीटकांचं बऱ्यापैकी आपल्याला कव्हरेज चांगलं मिळालं आहे. तर यामध्ये कोणकोणते कीटक आपल्याला दिसत आहेत मित्रांनो, तर फळमाशी बघा मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये आता थंडीचं वातावरण आहे आणि थंडीचं वातावरण असल्यामुळं फळमाशीचा जो प्रादुर्भाव आहे आपल्या प्लॉटमध्ये जरा जास्त आहे. तर फळमाशीचं आपल्याला भविष्यात लवकरात लवकर एक फवारणी प्लॉटमध्ये घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जी पांढरी माशी आहे, मावा आहे, थ्रिप्स आहे, नागाळे आहे, अशा प्रकारची थोडे थोडे बारीक बारीक तुम्ही जर व्यवस्थितरित्या बघितलं तर त्या प्रकारचे पण किडे आपल्या या चिकट सापळ्यावर अडकलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे असे ट्रॅप आपण पूर्ण प्लॉटमध्ये निळे आणि त्याचबरोबर पिवळे असे लावून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारची आपली जुकुनीची ग्रोथ आहे. आज एक साधारणतः आठ दिवस आपल्याला बिया लावून आठ दिवस आपल्या प्लॉटमध्ये झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं उद्दिष्ट हेच की तुम्ही कधीही आपल्या प्लॉटमध्ये जर बियांची किंवा रोपांची लागण केलेली असली तर अशा प्रकारचे चिकट सापळे जे की पांढऱ्या सॉरी जे की पिवळ्या आणि त्याचबरोबर निळ्या अशा तुम्हाला दावतो माझ्याकडे आहेत. हे अशा प्रकारचे निळ्या प्र प्रकारचे पॅकेजिंग पण येतं आणि त्याचबरोबर अशा पिवळ्या स्वरूपाचं असं पॅकेजिंग, असं दोन स्वरूपात असं अशा चिकट सापळ्यांचं पॅकेजिंग येतं. तर मित्रांनो, आपण कधी लागण केली असता आपल्या प्लॉटमध्ये अशा प्रकारे असं लावून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होईल मित्रांनो की आपल्याला आता कळेल की आपल्या प्लॉटमध्ये प्रामुख्यानं कशाचा जास्त जेणेकरून अटॅक आहे, की कोणत्या कीटकाचा आपल्या प्लॉटमध्ये जास्त अटॅक आहे, की जेणेकरून आपल्याला त्या पद्धतीचं शेड्यूल किंवा त्या पद्धतीचं औषधोपचार आपल्याला येणाऱ्या काळात करणं गरजेचं आहे. तर आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं तर इथं बघा, हे बघा, फळमाशीचा जो प्रकोप आहे आपल्या प्लॉटमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा ह्या एकाच आपला जो चिकट सापळा एकाच सापळ्यावर जवळजवळ चौदा फळमाशी आहेत. आणि ह्या बारीक बारीक जर थ्रिप्स वगैरे नागाळीचं वगैरे हे मावा वगैरे तुम्ही जर कॅल्क्युलेशन केले, हे जवळजवळ दोनशे दोनशे ते अडीचशे जास्तच आहेत मित्रांनो, मोजता पण येणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीच्या काळात आपल्याला असे आपण चिकट सापळे जर आपल्या प्लॉटमध्ये लावले तर बऱ्यापैकी जे असे कीटक आहेत त्याचं जे रसशोषक किडे आहेत त्यांचं बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोल मिळतं मित्रांनो. आणि सुरुवातीच्या काळात आपल्या प्लॉटवर जे थ्रिप्सचा अटॅक आपल्या बारक्या कवळ्या झाडावर किंवा होत असतो पानावर, त्यामुळे जो व्हायरसवर वगैरे जाण्याचं प्रमाण आहे ते पण कमी होतं. आणि आपल्याला भविष्यात कोणत्या कीटकावर आपला प्लॉटमध्ये कोणत्या कीटकाचा जास्त प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला स्प्रे घेण्यासाठी माहिती होते एक, आणि त्या पद्धतीने आपण पुढे स्प्रे घेऊन त्याचे योग्य प्रकारे नियोजन करू शकतो. तर तुम्ही बघू शकता प्लॉट आपला चांगला आहे, कीटक वगैरे सगळं आता आपण प्लॉटमध्ये जवळजवळ या एका प्लॉटमध्ये आपला हा पूर्ण एकराचा प्लॉट आहे आणि यामध्ये आपण जवळजवळ साठ ते सत्तर अशा प्रकारचे चिकट सापळे लावलेले आहेत पूर्णपणे प्लॉटमध्ये. आणि मित्रांनो हे अशा प्रकार प्रकारचं पॅकेजिंग येतं मार्केटमध्ये, तुम्हाला तुमच्या जवळ कशा प्रकारचं मिळतंय म्हणजे आता हे आमच्या भागात अशा पद्धतीने येतं, तुमच्या भागात जशा पद्धतीने येतं त्या पद्धतीने घ्या मित्रांनो. पण हे नक्की लावा, याचे भरपूर चांगले फायदे आहेत मित्रांनो. आपण ह्याच्यासाठी आपण औषधासाठी भरपूर खर्च करत असतो, हजारोचे जे महागाची औषध असतात ते आपण खरेदी करतो आणि आपल्या प्लॉटवर मारतो. तशाच प्रकारे थोडाफार ह्याला पण खर्च करणं नक्कीच गरजेचं आहे मित्रांनो, कारण चांगलं हे कव्हरेज सुरुवातीच्या काळात आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये मिळून येतं. आणि हे निळे आणि पिवळे दोन येतात, तर इथं ते यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे बघा मित्रांनो. हे पिवळा जो ट्री आहे आपल्याला चिकट सापळा आहे जो पिकाच्या वरील बाजूस म्हणजे असा वर वरच्या साईडला प्लॉटमध्ये, आता हे कसं आपल्या प्लॉटचा एंड आहे तर अशा वरच्या बाजूस असं पिवळे ट्रॅप लावा असे या पद्धतीने यांनी माहिती दिलेली आहे. आणि निळा पिकाच्या मध्यभागी जर ती निळे ट्रे आहेत आपण असे पिकाच्या मध्यभागी असे लावलेले आहेत, तर अशा प्रकारचं आपण एक काळजी किंवा अशा प्रकारचे एक नियंत्रण आपण आपल्या प्लॉटमध्ये चिकट सापळे करून कीटकांचं करू शकतो. सुरुवातीच्या काळात चांगलाच याचा आपल्याला फरक आपल्या प्लॉटमध्ये जाणवून येतो. आणि हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमामार्फत सांगायचं होतं मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास तर आमच्या आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असला तर आपल्या शेतकरी मित्राबरोबर शेअर नक्की करा. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बगलची जी बेल आयकॉन आहे ती नक्की दाबा, कारण की असेच नवीन नवीन शेती रिलेटेड व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर येत असतात. मिळूया भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.